ओके, ठीक आहे ना. मॅडम, आज लोणीमध्ये क्रीडा पार्कचं उद्घाटन होत आहे आणि तसेच खेळाडू मोठ्या प्रमाणात आज स्पर्धेसाठी सहभागी झालेले आहेत. आपण याविषयी काय सांगाल?
आपले पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील उपाधीने जे काही प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमी आपण इथे सुरू केलेली आहे, तर खरं याचा उद्देश आहे की आपल्या अभ्यासाबरोबरच मुलांना खेळातही आवड निर्माण व्हावी, कारण आता तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आजकाल सर्व मुलं मोबाईलमध्ये डोके घालून घालून बसत असतात. परंतु जे पूर्वी जुन्या काळी जे मुलं नेहमी ग्राउंडवर दिसायचे ते आपल्याला दिसत नाही. आणि अभ्यासा इतकंच खेळायला जे महत्त्व आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी नावलौकिक केलेलं आहे. नुकतंच आता सुद्धा आपला दाडचा जो काही तांबे म्हणून विद्यार्थी आहे क्रिकेट, याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि चांगल्या पद्धतीने त्यांचा विजय मिळवलेला आहे. आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये आज मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्यांनी आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला असे पद्मश्री विखे पाटलांनी कारखान्याबरोबरच शैक्षणिक संस्थेला सुद्धा आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश बोलता यावं म्हणून सर्वात प्रथम आपण इंग्लिश मिडियम सुरू केलं आणि त्याच्याबरोबर आज जवळजवळ 125च्या वर संस्था आपल्या ह्या प्रवरीच्या झालेल्या आहेत. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांच्या सर्व सहकार्याने याच्यामध्ये लक्ष घालून आज जवळजवळ 3-4 हजाराच्या वर आपल्या इथे विद्यार्थी मेडिकलला, इंजिनिअरिंगला सर्व गेलेले आहे आणि आज मोठ्या मोठ्या पदावर काम करतात. हे काम करत असताना ज्या खेळाडूंचं सिलेक्शन आपल्या याच्यातून झालेलं आहे, आज सुद्धा त्यांना क्लास 1 अधिकाऱ्याची पोस्ट त्यांना मिळालेलं आहे. आणि अशा पद्धतीने अनेक विद्यार्थी चांगल्या पद्धतीने या खेळामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि आपल्या देशाचं, आपल्या संस्थेचं नाव त्यांनी नावलौकिक केलं पाहिजे, या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे, अण्णासाहेब शाहीर अण्णासाहेबांची आज पुण्यतिथी जयंती आहे, त्याचबरोबर श्रीमती सिंधुताई विखे पाटील यांचीही जयंती आहे. या निमित्ताने आपण बऱ्याच वर्षापासून हे ग्राउंड जे काही आपल्या इथं म्हणजे असताना सुद्धा तसंच पडलेलं होतं, त्या ग्राउंडचा पुरेपूर उपयोग ह्या आपल्या संस्थेने आपल्या विद्यार्थ्यांसाठीच केलेला आहे. निश्चितच या स्पोर्ट्ससाठी वेगवेगळे टीचर्स आपण नेमलेले आहे. खो खो असेल, कबड्डी असेल, बास्केटबॉल असेल, आपलं टेबल टेनिस असेल, जेवढ्या जेवढ्या काही खेळाची सुविधा आपल्या या भागामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देता येईल त्याच्यासाठी आपण हे प्रयत्न केलेले आहे. कारण डे बॉईज डे गर्ल्स जे असतात घरी गेल्यानंतर ते खेळ खेळू शकत नाही, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या ग्राउंडवर येऊन त्यांना खेळ जर आपल्याला शिकायचे असतील तर निश्चितच त्यांना गार्डन करण्यासाठी आपण जवळजवळ 20 ते 25 टीचर्स आपल्या भागामध्ये नेमलेले आहे. निश्चितच याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
तर या अकॅडमीमध्ये कोणते कोणते खेळ शिकवले जाणार आहे आणि किती विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे? आणि या
माझ्या माहितीप्रमाणे आज जवळजवळ 10 ते 15 हजार विद्यार्थी निश्चितच याच्यामध्ये सहभाग घेतील. याच्यामध्ये तुमचं बास्केटबॉल असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, टेबल टेनिस असेल, जे जे विद्यार्थ्यांना पाहिजे ते ते सर्व गेम्स आपल्याला ह्या विद्यार्थ्यांना इथं शिकवण्यासाठी आपण स्टाफ नेमलेला आहे. निश्चितच त्याचा पुरेपूर फायदा आपली संस्था आणि आपले ग्रामस्थ निश्चित आपल्या मुलांसाठी घेतील, याबद्दल माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही.
दुसऱ्या महाविद्यालयातील विद्यार्थी पण या अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊ शकतात?
हो, सर्व संस्था रयत असू द्या, कोणती असू द्या, प्रायव्हेट संस्था असू द्या, त्यांना सुद्धा ह्या ग्राउंड आपण अवेलेबल करून देणार आहे खेळण्यासाठी.